सगळ्यांचं OOAcademy Puneमध्ये या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपल्या सगळ्यांचं सिलेक्शन झालं आहे, त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे रायगड जिल्हा निकाल आणि त्यांची मेरिट लिस्ट, नेमकं रायगड जिल्ह्याचं काय निकाल लागलेला आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. या ठिकाणी जागा किती होत्या आणि किती लोकांचं सिलेक्शन झालं आणि किती लोक या ठिकाणी आहेत. तर आपल्यासमोर या ठिकाणी रायगड जिल्ह्याची मेरिट लिस्ट आहे. तत्पूर्वी आपण पाहणार आहे की रायगड जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये एकूण एस सीच्या चौवेचाळीस जागा, एस टीच्या एकवीस जागा, व्ही जे आच्या सहा जागा, एन टी बीच्या सात जागा, एन टी सीच्या चार जागा, एन टी डीच्या चार जागा, एस बी सी तीन जागा, ओ बी सी सत्तावन्न जागा, ई डब्ल्यू एस पस्तीस जागा आणि खुल्या गटाच्या एकशे एकाहत्तर. खुल्या गटाच्या किती आहेत? एकशे एकाहत्तर जागा या ठिकाणी होत्या. तर दिव्यांगासाठी जर म्हटलं तर चौदा जागा या ठिकाणी दिव्यांगाच्या आहेत. तर या रायगड जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे बावन्न जागा होत्या. किती जागा होत्या? तीनशे बावन्न जागा होत्या. मात्र या ठिकाणी क्वालिफाय झालेल्या व्यक्तींची संख्या फक्त एकशे त्र्याऐंशी आहेत. जागा किती आहे? तीनशे बावन्न आणि क्वालिफाय झालेल्या व्यक्तीची संख्या किती आहे? एकशे त्र्याऐंशी. किती आहे? एकशे त्र्याऐंशी. म्हणजे या ठिकाणी जवळपास सगळ्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. काय झालेलं आहे? सर्व लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पन्नास टक्के जागा ह्या रिक्त राहत आहेत आणि याची जाहिरात आता परत कधी येऊ शकते याची आता आपल्याला माहिती घेणं आहे, कारण की याची आता आपल्याला ओढ घेणं आहे. तर अशा तऱ्हेने येणाऱ्या काळामध्ये काही जण गाफील होतील की आता कट ऑफ कमी लागला, पुढच्या वेळेसुद्धा कट ऑफ कमी लागला, तर या याच्यामध्ये राहू नका, कारण की ही परीक्षा झाली त्यावेळेचा काळ आणि आता होणाऱ्या परीक्षेचा काळामध्ये खूप फरक आहे. गेले कितीतरी महिन्यामध्ये बऱ्याच लोकांनी अभ्यास करून ठेवलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता एस सीच्या चौतीस जागा आहेत, चौतीस मुलं पास झाले. या ठिकाणी एस सीच्या जागा आहेत चौवेचाळीस. नंतर एस टीचे एकवीस लोक क्वालिफाय झालेले आहेत. इथं एस टीचे फक्त पाचच क्वालिफाय झालेले आहेत. किती? एस टीचे फक्त पाच क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे अजून एकोणतीस जागा रिक्त आहेत. किती? एकोणतीस जागा रिक्त आहेत. जर आपल्याला या ठिकाणी एका गोष्टीवर नजर टाकायचं असेल तर आपल्याला एवढं कळून चुकत आहे की मिनिमम पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणारे लोक पण या दुनियेमध्ये नाही आहेत. काय नाही आहेत या ठिकाणी? आता तुमच्यापैकी काही जण असतील ज्यांचे स्कोअर नव्वदपेक्षा कमी आले असतील, तर स्वतःला तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारा की आपण नव्वद टक्के मार्क पण मिळवू शकलो नाही, नाहीतर आपण पास झालो होतो. त्यामुळे एक चांगली बाबसुद्धा आहे की स्पर्धा या ठिकाणी कमी आहे आणि सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आपल्या सर्व महिलांचे दिवसभरात मला पन्नास ते साठ आतापर्यंत फोन आलेले आहेत आणि हा फोनचा सिलसिला चालूच आहे, कारण की प्रत्येक महिलेनं या ठिकाणी आपले लेक्चर्स बघितलेले आहेत. आपण गेले चार वर्ष आले, पाच वर्ष आले, रात्रदिवस या ठिकाणी जे लेक्चर घेत आहेत त्याचीही आपल्याला पावती मिळत आहे. भरपूर जणांनी या ठिकाणी आतापर्यंत फोन केलेला आहे, काही रिझल्ट अजून लागायचे बाकी आहेत. तर आपण सुद्धा ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी सगळ्यांनी OOAcademy Puneला जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर काय करायचं आहे, कॉल करायचा आहे, आपलं फोटो आणि आपलं संपूर्ण माहिती पाठवून द्यायची आहे. तर या ठिकाणी सगळ्यांचं सिलेक्शन झालं त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तर या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ किती गेलेला आहे या ठिकाणी सांगायची गरज नाही आहे. सगळे नव्वदपेक्षा जास्त सिलेक्ट झालेल्या लोकांची या ठिकाणी काय झालेली आहे, यादी झालेली आहे. फक्त या ठिकाणी आपण एवढंच बघू शकतो की इथं टॉपरला किती मार्क्स आहेत. इथं फक्त आपण एवढंच बघू शकतो की टॉपरला किती मार्क आहेत. टॉपरचे जे मार्क्स आहेत ते एकशे चाळीस गुण आहेत आणि फक्त बुलढाणा जिल्हा असा आहे की त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये टॉपरला कुठला घेतला आहे मी तो, तर एकशे बासष्ट मार्क आहेत. सॉरी, वाशिम जिल्ह्याच्या टॉपरला एकशे बासष्ट मार्क आहेत. त्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये विद्यार्थी जास्त, विद्यार्थी कमी आणि सिलेक्शन म्हणजे जागा कमी आणि विद्यार्थी जास्त झाले. मात्र बुलढाण्यामध्ये सुद्धा जागा कमी, विद्यार्थी जागा जास्त, विद्यार्थी कमी, इथं सुद्धा जागा जास्त विद्यार्थी कमी असं झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. एवढे नावं मी आता घेऊ शकत नाही. सगळे जेवढे लोकांनी अप्लाय या ठिकाणी पास झालेले आहेत अशा सगळ्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, त्याबद्दल सॉरी. आपल्याला ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर at the rate double academy Telegram channel आहे. या डबल अकॅडमी टेलिग्राम चॅनलवरून आपण या ठिकाणी काय करायचं आहे, ही पी डी एफ डाउनलोड करायची आहे. तर या ठिकाणी आशा करतो तसंच येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं नसेल किंवा ज्यांना मार्क्स कमी आले असतील, काही लोकांना वाटत असेल की मी इथं जर फॉर्म टाकला असता तर माझं सिलेक्शन झालं असतं, तर आता ते झाले गेले ते दिवस वेगळे. तरीसुद्धा अजून तुमच्यासाठी चान्स आहे. जी एन एमची जाहिरात येणार आहे. तसंच त्या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची सुद्धा पाचशे जागांची जाहिरात येऊ शकते, तेथे तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर फिक्स त्या ठिकाणी टेन्शन घेऊ नका. आपल्या स्पेशल मेंटरशिप बॅचेससुद्धा तयार आहेत की ज्यांचा स्कोर वाढला नाही, नव्वदपर्यंत सुद्धा आपण का पोहोचलो नाही याचे भरपूर कारणं आहेत. आता असं विचार करू नका की पुढच्या वेळेस मी नव्वद मिळवली की सिलेक्ट होईल, पुढच्या वेळेस काही होऊ शकते. त्यासाठी शेवटची सुवर्ण संधी आहे. स्पेशल मेंटरशिप बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकलेलं आहे आणि ह्या चुका दुरुस्त करण्यासाठीच मी आहे, तुम्ही ती सुद्धा चौकशी करू शकता. तर त्यासाठी नंबर आपला आहेच ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपण कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.